श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं? स्वर्ग नरक खरंच असतं का? आणि आपली आजची कर्मे आपलं उद्याचं भविष्य ठरवतात का? नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू धर्मातील एक अत्यंत गूढ आणि सत्य सांगणारा ग्रंथ गरुड पुराण. हा ग्रंथ मृत्यूची भीती दाखवत नाही, तर जीवन कसं जगवतो हे शिकवतो. तरी प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा ग्रंथ मृत्यूची भीती दाखवत नाही, तर जीवन कसं जगावं हे शिकवतो. जर तुम्हाला कर्म, धर्म, मृत्यूनंतरचं जीवन जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे महापुराण आहे. थोडक्यात माहिती म्हणजे हे भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादाच्या रूपात आहे. यामध्ये मृत्यूनंतरचे जीवन, YamLok, KarmFal, पापपुण्य, श्राद्ध, अंत्यसंस्कार आणि मोक्षमार्ग याचे सविस्तर वर्णन आहे. मृ मृत्यू व्यक्तीच्या आत्म्या मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या प्रवासाबद्दल सांगितलेले असल्यामुळे अंत्यविधीच्या वेळी किंवा श्राद्ध काळात हे वाचले जाते. मुख्य विषय आत्म्याचा मृत्यूनंतरचा प्रवास, नरक व स्वर्गाचे वर्णन, पाप पुण्याचे परिणाम, दान, व्रत, धर्मपालनाचे महत्त्व, आयुर्वेद, नीती, आचारधर्म यांचाही उल्लेख. साध्या भाषेत सांगायचं तर गरुड पुराण माणसाला धर्माने कसे जगावे आणि मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते हे समजावणारा हा ग्रंथ आहे. तो म्हणजे गरुड पुराण. संपूर्ण माहिती आपण मराठीमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं, स्वर्ग नरक खरंच असतं का, या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घे जाणून घेणार आहोत. आपली कर्म आपल्याला कुठे घेऊन जातात? आपण कर्म करत राहतो, पण चुकीचं का बरोबर हे आपल्याला माहिती नसतं. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा एक प्राचीन ग्रंथ म्हणजेच गरुड पुराण आहे. गरुड पुराण म्हणजे तरी काय हे पाहूयात. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील अठरा महापुराणापैकी एक महत्त्वाचं पुराण आहे.
हे भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादाच्या स्वरूपात सांगितले गेले आहे. या पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या आत्म्याचा प्रवास याचं अत्यंत सविस्तर वर्णन आहे. गरुड पुराणाची रचना एकूण दोन खंडामध्ये आहे, पूर्वखंड व उत्तरखंड. पूर्व आणि उत्तरखंड. सुमारे एकोणीस हजार श्लोक संस्कृत भाषेत रचना या गरुड पुराण ग्रंथाची केलेली आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास. गरुड पुराणानुसार मृत्यू झाल्यानंतर आत्मा शरीर सोडतो. आत्मा यमदूतासोबत प्रवास सुरू करतो. हा प्रवास साधारण तेरा दिवसाचा असतो. या काळात आत्म्याला तहान, भूक, भीती, वेदना याचा अनुभव येतो. म्हणूनच तेरा दिवसाचे कर्मकांड, पिंडदान आणि श्राद्ध फार महत्त्वाचे मानले जाते. आता आपण पाहूया नरकाचे वर्णन, म्हणजेच नरक डिस्क्रिप्शन पाहूयात. गरुड पुराणात अठ्ठावीस नरकाचे वर्णन आहे. प्रत्येक नरक वेगवेगळ्या पापासाठी आहे. उदाहरण, तामिस्र नरक, चोरी, फसवणूक करणाऱ्यांसाठी हे नरक आहे. अंधतामिस्र नरक, दुसऱ्यांचा हक्क हिरावणाऱ्यांसाठी हा नरक आहे. कुंभीपाक नरक, हिंसा व निर्दयतेसाठी हा नरक आहे. इथे शिक्षा म्हणजे सूड नाही, तर कर्माचे फळ आहे. स्वर्ग व पुण्यकर्म. गरुड पुराण सांगतं, दान, सत्य, अहिंसा, मातापित्यांची सेवा, गरीब व गरजूंची मदत हे करणाऱ्या आत्म्याला स्वर्ग सुख प्राप्त होतं. कर्मसिद्धांत म्हणजेच लॉ ऑफ कर्मा पाहूयात. गरुड पुराणाचा मुख्य संदेश म्हणजे जसं कर्म तसं फळ. चांगली कर्म केली तर चांगलं फळ मिळतं, वाईट कर्माचं दुःख व शिक्षा मिळते. कोणीही शिक्षा देत नाही, आपली कर्मच आपल्याला शिक्षा किंवा सुख देतात. आपण म्हणतो, मला हे दुःख का आलं, माझ्याच वाट्याला असं का? त्यावेळी ते आपण पहिल्या केलेल्या कर्माचं फळच आहे असं समजा. मोक्ष मार्ग. गरुड पुराण केवळ नरकाची भीती दाखवत नाही, तर मोक्षाचा मार्गही सांगतं. मोक्षासाठी भक्ती, ज्ञान, वैराग्य, सत्कर्म आवश्यक आहे. आत्तापर्यंत तुम्ही भक्ती केली नसेल तर प्लीज आत्तापासून तरी भक्ती करायला लागा.
आयुर्वेद व नीती. अनेकांना माहीत नाही, पण गरुड पुराणात आयुर्वेद, रोगनिदान, औषधी वनस्पती, समाजनीती याचाही उल्लेख आहे. गरुड पुराण मृत्यूसमयी का वाचतात? बघा त्याचं कारण. आत्म्याला मार्गदर्शन मिळावं, मृत व्यक्तीच्या पापाचा भार कमी व्हावा, कुटुंबियांना जीवनाचं सत्य समजावं. हे जिवंत माणसासाठी आहे, केवळ मृतासाठी नाही. गरुड पुराणाचा खरा संदेश म्हणजे भीती दाखवणारा ग्रंथ नाही, फक्त मृत्यूसाठी ग्रंथ नाही, तर जीवन कसं जगावं हे शिकवणारा हा गरुड पुराण ग्रंथ आहे. धर्म, कर्म आणि सत्याचा मार्ग दाखवणारा ग्रंथ आहे. गरुड पुराण आपल्याला मृत्यूची भीती नाही, तर चुकीची कर्म करण्याची भीती शिकवतो. म्हणजे चुकीचं कर्म केल्याने काय फळ मिळतं हे आपल्याला जाणून देतो. मृत्यू अटळ आहे, पण मृत्यूनंतरची वाट आपण आजच ठरवत असतो. म्हणजेच आता जसं कर्म करेल तसं आपल्याला नंतर वाट्याला येतं आणि फळ मिळतं. गरुड पुराण आपल्याला हेच शिकवतं की कोणीही आपल्याला शिक्षा देत नाही, आपली कर्मच आपलं भविष्य घडवतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. म्हणजेच असेच छान छान व्हिडिओ, भक्तिमय व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या चॅनलवर, तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतील. तोपर्यंत सत्कर्म करा, सत्याच्या मार्गावर राहा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.